एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांचे प्रश्न मार्गी काढण्याचे निर्देश मंत्री उदय सामंत. SANGLI जिल्हाधिकारी कार्यालय येथे एसटी महामंडळाचे काही जण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज 28वा दिवस आहे. या संदर्भात आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. सीएम eknathshinde यांनी हा प्रश्न मार्गी काढण्यासाठी मला बैठक लावण्याचे निर्देश दिले आहेत. ही बैठक तातडीनं लावणार आहे, अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली. त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी मुख्यमंत्री सकारात्मक आहेत. त्यांनी तसे गोपीचंद पडळकर यांना आश्वासन दिलेले आहे. उपोषणाला बसलेल्यांनी उपोषण मागे घ्यावे ही विनंती.
संदर्भामध्ये उपोषणाला बसले, त्यांचा 28वा दिवस आहे आणि त्या संदर्भात सन्माननीय आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांनी आत्ताच मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली. मी देखील त्यांच्या समवेत होतो. मुख्यमंत्री महोदयांनी हा प्रश्न संपवण्यासाठी, हा प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी मला निर्देशित केलेला आहे. परिवहन विभागाची बैठक लावण्याच्या संदर्भामध्ये मला निर्देश दिलेले आहेत. ही बैठक मी तातडीनं लावणार आहे पडळकर साहेबांशी बोलून आणि त्यांच्या ज्या काही न्याय्य मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये देखील मुख्यमंत्री महोदय सकारात्मक आहेत. त्यांनी तसं गोपीचंद पडळकर साहेबांना देखील आश्वासन दिलेलं आहे. मला त्या संदर्भात बैठक लावण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे तात्काळ येत्या 2-3 दिवसामध्ये या बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि म्हणून आपल्यामार्फत मी विनंती करतो, पडळकर साहेबांना देखील मी विनंती केलेली आहे की ह्या सगळे लोक जे उपोषणाला बसले आहेत त्यांनी उपोषण मागं घ्यावं. त्याच्यावर सकारात्मक विचार सरकार परिवहन विभाग करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.